काय माहित नाही बोलवा लागलाय तू की काय म्हणतो काय काय त्याचा संपर्क सांगली जिल्ह्यातल्या उमेदवारीच्या संदर्भात होता ज्यावेळी जर अपक्ष हो, उमेदवार जर उभा राहिला महाविकासच्या तर इथंही शिवसेनेचा उभा राहील अशी माझी अपेक्षा होती पण मला काल किंवा परवामध्ये या गोष्टी क्लिअर झाल्या की असं शिवसेना इथं भूमिका घेणार नाही त्यामुळं मला जो आत्मविश्वास होता त्याच्यामध्ये मला वाटतं थोडा फरक झाला राजकारणामधली गणितं वेगळी झाली आणि तो जो माझा त्यावेळीची इच्छा होती की जर सांगलीमध्ये आ कारण कोल्हापूरच्या आधी सांगली, सांगली दिलं होतं तर सांगलीमध्ये उमेदवार दिला तर इथं मला वाटतं देतील अशी माझी अपेक्षा होती पण त्या पद्धतीनं गोष्टी राजकारणात होत नाहीत दोन अधिक दोन चार होत नाहीत थोड्या गोष्टी वेगळ्या असतात सुरू करूया पहिल्यांदा सर्व कोल्हापुरातल्या पत्रकार बंधू भगिनींचं मी आभार मानतो की एवढ्या कमी वेळामध्ये तुम्ही इथं आलात आणि नेहमीच तुमचं माझ्यावर प्रेम तुमचे आशीर्वाद तुमचं सहकार्य पहिल्यापासूनच राहिलेलं आहे मला वाटतं थोडीशी माझ्या बाबतीत सुरुवात आणि त्यानंतर मी मेन मुद्द्याला येईन घेईन पण मला वाटतं एकोणीस वर्ष बाहेर देशात राहून आल्यानंतर मला वाटतं साडेतीन ते चार वर्ष मी आता कोल्हापूरमध्ये आहे आणि आलेल्या दिवसापासून तुमच्या सगळ्यांचं प्रेम, प्रेम आशीर्वाद हे राहिलेले आहेत गोकुळच्या इलेक्शनच्या माध्यमातून असेल किंवा अरुण नरगे फाउंडेशन असेल किंवा कॅबिनेटमध्ये मी जे पशुसंवर्धनासाठी केलेलं काम या सगळ्या माध्यमातून तुम्ही नेहमीच पहिल्यापासून मला सहकार्य केलेलं आहे त्याबद्दल मी सगळ्यांचे आभार मानतो जर पहिल्यांदा जर विचार केला तर जर माणूस एकोणीस वर्ष बाहेर देशात राहतो आणि आल्यानंतर गोकुळची इलेक्शन लढवतो त्याच्यानंतर लोकसभेसारख्या मोठ्या जिथं अठरा ते वीस लाख लोकांचं मतदान असतं त्याच्यामध्ये भाग घेतो त्याचं कारण मला याच्यामध्ये थोडंसं सांगू इच्छितो कारण काय काय गोष्टी असतात त्या सगळ्या स्वतःच अनुभव घ्यायची गरज नसते मला वाटतं मी सांगितलेलं आहे त्यामुळे सात मेला की आठ मेला मी ग्राउंडवर असणार आहे आणि निवडणूक हा एक त्यातलं माध्यम असतं तो फक्त एक एक विकासाचा मार्ग असतो तो सगळाच मार्ग त्याच्यामध्ये नसतो त्यामुळं मी आज देखील निवडणूक लोकसभेची होती नव्हती तरीही काम करत होतो याच्या पुढेही करत राहणार आहे त्यामुळे मला वाटतं एक जरी ऑप्शन बंद झालं तर दहा वेगळे वेगळे दरवाजे तुमच्यासाठी ओपन होत शिंदे साहेबांनी आज सकाळीच फोन केला होता त्यांनी के सांगितलं की बाबा आपल्याला मदत करावी लागणार आहे आपण त्याचा विचार करावा आपलं नेटवर्क आपलं गोकुळच्या माध्यमातून असलेली रीच आणि युवा वर्गावर तुमचे जे आतापर्यंत असणारा पगडा कारण प्रत्येक युवा वर्गाला वाटतं की माझे कनेक्शन आहे कॉलेजमध्ये जाऊन मी त्यांच्याशी भेटलो आहे विद्यार्थी वर्ग माझ्याबरोबर बरोबर आहे तर तुम्ही त्याच्यामध्ये आपल्याला मदत व्हावी आणि त्या पद्धतीनं तुम्हालाही चांगलं भविष्य तुमच्या कामामुळे मिळेल असं त्यांनी एक त्याच्यामध्ये आशीर्वाद एका माध्यमातून दिले आणि त्यांनी ते एक विनंती ती माझ्याकडे केलेली होती ठीक आहे मी काय साहेबांनी त्या पद्धतीने विचारलं त्यानं मी ऐकून घेतलंय मला एकट्याला निर्णय घेणं हे शक्य नसतं आणि फोनवर निर्णय असे होत नाहीत आणि माझी मनस्थिती थोडीशी मला वाटतं ही खूप भावनात्मक मला वाटतं ही माझ्यासाठी वेळ आहे मला अशी बघितलं की माझा कंठ त्याच्यामध्ये दाटून आला त्यामुळं मला थोडा याच्यामध्ये वेळ घेतला पाहिजे सगळ्या लोकांत मी आत्राने फोन घेतो त्यांना कधीही मला भेटू शकतात पण माझा निर्णय असेल तो या सगळ्यांच्यावर चर्चा करून पुढची राजकीय गणित समजून घेऊन हे ये करण्यात येईल तीन वर्षापासूनच प्रचाराला आघाडी घेतली होती या सगळ्या गोष्टी तुम्ही महाविकास आघाडीकडून देखील उमेदवारी मिळावी लावावी कोल्हापूर लोकसभेच्या निमित्तानं जे आपण एकत्रित आलो आहे तर तुम्हाला माहिती आहे की मागचे तीन साडेतीन वर्ष मी कोल्हापुरातल्या बाराशे पंचावन्न गाव वाढ्या वस्त्या या सगळ्यांच्या अन्न वस्त्र निवारा शिक्षण आरोग्य रोजगार महिला बाल महिला सबलीकरण महिला बचत गट या माध्यमातून कोल्हापूरच्या समोर माझं कोल्हापूर माझं विजन या माध्यमातून मी लोकांच्यापर्यंत पोचलो अतिशय उत्स्फूर्त प्रतिसाद मला मिळाला महाविकास आघाडीकडून मला तिकीट मिळवण्यासाठी मी खूप चांगल्या पद्धतीनं प्रयत्न केला आणि माझे कामाची पूर्ण रेझ्युमे मी वरिष्ठ लोकांच्या समोर ठेवला होता पण काही राजकीय घडामोडीमुळं ज्या तुम्हाला माहितीच आहे त्याच्यामुळं मला महाविकास आघाडीचं तिकीट मिळू शकलं नाही आणि मी त्या पद्धतीनं मी अपक्ष लढण्याच्या प्रयत्नांना लोकांची जी चाचपणी केली त्याच्यामध्ये लक्षात आलं की अठरा ते वीस लाखा लोकांपर्यंत वैयक्तिक दृष्ट्या पोहोचणं शक्य होत नाही जरी व्हिजन तुमचे विचार सगळ्या लोकांना पट्टारे असतील सामान्य लोकांचा हाच माझा पक्ष म्हणून जरी गेलो असेल तरी शेवटी पक्षाचं ज्यावेळी स्पिरिट येतं पार्टी स्पिरिट येतं त्यावेळी निवडणुकीमध्ये प्रॅक्टिकली त्यामध्ये जी आजची जी वातावरण असतं ते राहत नाही आणि त्या बघून एक दोन पावलं मागं येऊन भविष्यामध्ये जी राजकीय भूमिका जी मला चांगल्या पद्धतीने माझ्या गटाला मला आमदारकी असेल खासदारकी असेल राज्यसभा असेल या माध्यमातून असेल किंवा वेगवेगळ्या विविध पदांच्या माध्यमातून जिथं मला वाटतं ज्या राजकीय गुन्ह्या घालाव्या लागतील त्याचा आम्ही विचार करू आणि आत्ता मी सांगितल्याप्रमाणे आज तीन वर्ष राबल्यानंतर लगेच कोणाला पाठिंबा देणं हा भाग राहत नाही त्याच्यामध्ये थोडा विचार करावा लागेल पुढच्या राजकीय गोष्टींचं अंडरस्टँडिंग करून घ्यावं लागेल आणि मला वाटते पुढच्या आठ ते दहा दिवसामध्ये माझे कार्यकर्ते माझे वडील माझे नेते अरुण नरके साहेब मी स्वतः सगळे एकत्र बसून आम्ही त्याच्यावर चर्चा करू आणि त्यानंतर आमची पुढची भूमिका जी कोणाला पाठिंबा द्यायची किंवा नाही द्यायची त्याच्यावर सविस्तर आपल्याशी बोललं जात मुख्यमंत्री मला वाटतं की इथं वा कोल्हापूरच्या जान। समोर जनतेसमोर ज्या काही भूमिका झाल्यात त्या समोर ठेवलेल्या आहेत आणि मला वाटत नाही कुणी बरोबर केलं किंवा चुकीचं केलं आहे प्रत्येक आपापल्या पक्षाची भूमिका आपले स्वतःचं पुढचं राजकारण याचा सगळ्याचा विचार करून करत असतो त्यामुळे मला कुणाशी माझं उनं तुणं त्याच्याबद्दल नाही आहे पण मला एवढंच माहिती आहे की पुढची राजकीय भूमिका ही चेतन नरके यांच्या समर्थक आहे चेतन नारके यांचा गट जो आहे त्याच्यासाठी जी सोयीस्कर असेल आणि राजकारणामध्ये आम्हाला कुठं उभारी मिळेल या माध्यमातून त्याच्यामधले पुढचे निर्णय घेतले जाते